खायला बघते. चल या या या. माझ्या पाठीवर आलो म्हणून बरं झालं आईला, नाही तर
चल ये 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 लवकर, ये लवकर ये.
हा
दादा खेळते बघ असा, त्याला घेऊन खेळायला येते.
हो माझा चहा
चल ये.
पिशवी आहे.
हं.
आहे बसले.
नाही वरती बसाय, मी बसले इकडे.
नाही आता बांधले कुत्र्याने. अगं मेलिया, सगळ्यांच्याच जवळ जातो.
पिशवी आहे बाहेर.
हा.
बच्चा त्याला झोपायला धुरण केला.
माझा
ती ही मारेल हिला नाही, ती बघ ती ती मोठी आहे.
मारते काय? कोणती आम्हाला देणार आहे?
ही बघ, हे दो हा एक नाही ती एक.
ही वाली? ही मारत नाही?
नाही.
नाही मारत कांच्या ना फोटो काढून घ्यायला.
आणि ही वाली कोणाची आहे?
ती आता नवीन आणली.
हा ती पण आमचीच आहे. ही आणली नवीन काय आठवण, ती नवीन आणली ती बघा.
हे बघा बघा, ते म्हणलं तर ती नवीन आणली.
हम्म ह्या तीन आहेत.
चांगले चांगले.
सुनील मागे घ्यायची गाडीला जरा बसेल ना.
हे मारायला येतेस काय?
हा
ती ती वाघाडी आहे, ती डेंजरस
<laughs>
ती बागायली आहे.
आहे जरा.
आई
अरे जाताना जाईल कशी आमच्यासोबत?
त्यांची ही नाही येणार.
मी नाही. कोणती वाली? ही दोनच.
ही एक ना ती एक, हा दोनच.
आणि हा कोण?
ह्या ह्या तीन ती आहे ते आहे का हा बघ तिचा पारगुल नवीन म्हशीच सगळ्या.
पारड. तुमच्याकडे सगळ्या म्हशीच आहेत?
ती बघ ती एक, ती टोकाची एक, एक दोन तीन या मोठ्या.
अच्छा.
आणि ही एक आता नवीन आणली.
हम्म.
बरोबर आहे. ए गप
कशी हिला हँडल कशी करता तुम्ही?
ना, मला नाही काय ती करत. मा म्हणजे ह्याला म्हणा त्यांनाच फक्त, म्हणजे नवीन कोण माणूस आला ना.
आम्हाला काय नाही करणारी. नवीन आला तर
हम्म. हम्म.
हम्म हो बरोबर आहे.
हिला मुरा म्हणतात, ती मुरा असेल मुरा मुरा जाते.
मुरा.
ही बघ ती ही पण तशीच होईल बघ, शेंगा वाकडी आली बघ.
हम्म.
ती मुरा जात आहे. ती ती पण मुरा जात आहे, पण ते गावठ्याचा आहे ना चोंडा म्हणून.
हम्म.
चल बाय चल, मारतील तुला, चल.
चला, बाय.
नाही कोण नाही.
बाबा आता येते
गाड्या भरायचे इकडे जायचे.
हा.
येऊ दे. ए माया, इकडे चेन आहे हो, पुढे घेऊन इकडे मारायचं.
नाही मला नाही.
मला नाही ते येऊ दे, हे होते.
हो,
आज होते.
हा हा आता ये.
हा थांब थांब थांब, आलो थांब.
कुठून जरा धक्का दे ना सर.
एक मिनिट थांब. हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, थोडी जाऊ दे.
तिकडनं अशी येऊ तिकडनं.
काय
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
आली आली आली.
येऊ दे, येऊ दे.
ए, काय तुटतंय इकडं? सरळ कर, सरळ. काय तुटतंय?
थांबा एक मिनिट. हो, एक मिनिट थांबा.
पेंढा टाक ना.
हा हा, पेंढा टाकतो, थांबा.
थांब जरा, पेंढा टाकू दे.
हा जरा
काम त्या दिवशी बरोबर गेली, एक काय झालं गेली.
जाऊ द्या.
आता येऊ दे.
थांबा.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
थांबा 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 जरा थांबा.
थांब जरा, थांब. ब्रेक कर.
एक मिनिट थांबा.
पाणी कर, पाणी कर.
थांबा थांबा, एक मिनिट. हा जाऊ द्या, थोडे जाऊ द्या. ना आता जाईल इथंच थांबा.
ए,
थांबा.
माया, हा काढायला लागेल.
हा एक मिनिट. एक मिनिट थांब थांब, ए थांब.
हा, काढायला पाहिजे.
एक मिनिट.
ते उगाच तिथं साठवलं तुझ्या.
त्यामुळे तिला काय ग्रीप देतो.
अरे पावडा घे नाही तर.
दगडच आहे. थांबा.
हळू पडाल तुम्ही.
ये. चल ये.
वर उचल, वर उचल, वर उचल. अरे असं नाही होत.
बाई शपथ.
ऐक.
चढ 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 बाई.
नशीब चढली.
हा,
हिला आपण लोणं देऊ काय? हे हिला हाल हाल लोणं हिला देऊ काय?
यांना हवा होता ना. हा,
नाही, हा असू दे.
हा
असं ती आता येईल तिच्या पाठीवर.
पहिला असू दे.
तुला काही जोर करते तिच्या पाठीवर यायला.
या चल या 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 चल.
अकुर्बान.
पुढंच बांध.
दोनच बाबा.
हम्म.
छोटी.
ही छोटी आहे.
हम्म. बघताय ती.
दावा दिलायस ना, हा पण दावा दे, मग देतील ते परत.
हो.
पण दावा कोण ठेवत नाही, त्याचा उपयोग काहीच नाही. पण
हा
वाईट असतो ना.
म्हणजे काय आहे? थांब.
चांगली बाना.
चल, येऊ सुरू.
संजू
हो. हा, कर फोन. बाय काय?
ये जाऊन बोलो.
हो.
बाय धरायला बोलव जरा.
पाहिजे काय?
नाही नाही.
हो ये.
अरे काय अजून मदत पाहिजे?
हा.
नाही धरायला फक्त एक गेली.
नाही नाही. नाही नको, झाली आता संजू, तिला
हा
झाली आता काय
टाक घेतो.
बघ
पटकन भरायचं. या इकडे या तुम्ही.
बाय इकडे आहे जरा.
हा आणा.
थांबा भाऊ थांबा, ते ऐकणार नाही.
नाही बोरी कापावी दा.
का दा- दाव्या साईड नाही का?
अरे हातात काय तो ठेव जरा.
नाही त्या ह्या काय
नाही असू दे, काय नाही.
हा का?
दावा काप कापल्याशिवाय नाही निघायचं तो.
पडन तिकडे.
हा ते फिट केलेले आहेत.
हा.
अरे, भारीच आहे मग ह्या पियत नाही माया, ह्या पियत नाही ना?
तो आणि पडन दोरीने बांधा.
नाही.
नाही. अरे याने कापतोय काय?
जावा ना.
हा. आम्ही
थांबा, थांबा, नाही ना.
मुश्किल नाही. वरती आहे का मग?
कापा त्याला, कापा कापा तिथेच कापा.
नाही, आपण लोकांना घ्यावं.
ह्याच मशीनची असते ना माया?
हो. ये ये.
बघा आता पटकन जाऊन जाते.
हम्म, ये.
ती गेले.
चल ये.
तू पण जाईल.
हे
अरे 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 पडत पडत.
तो काय ना नाही.
पेढा टाकला पण बरा आला माया.
हम्म.
पाय करत ना. दोन्ही पार्टे आहेत.
हम्म.
दोन्ही पाहिजे.
दोन दोन वर्ष सांभाळल्या बस अजून आहे ना?
हम्म.
नाही, ती पावसाळ्यात काय यंदा फळ फुल तयार झालं तर सगळं येईल.
नाही त- तरी पण नाही सांगू शकत नाही.
नाही फरक.
या.
हे नारळ हो.
हा, ही रशी ही रशी लावू का? हा रशी ती एक लावू.
लाव.
तुझ्यांना पण उतर, विचारणा पण उतर.
त्या कुठं बोर गेलं झालं एवढं?
नाही, बोरवाली.
जरा थोडा बोललो आपटा देख.
गवलवडीला. हा.
पडा तुम्ही.
एकच आहे ना एक. हा ही एक आहे, ती पडली बघा.
दोन आहेत.
म्हशी घेण्यापासून असे पारडे होणार ना, असे फायदे होतात.
हा.
<laughs> मी पण ती गाय आणलेली ती.
हो रे. तुला काय माहिती, ही रशी एक लावून ठेवतो, कारण का ती तिचा बे भरवते दाव्याचा तो.
व्यवस्थित राहते बाबा त्यांच्या घरी आपल्या.
तुम्ही तर मानव घेत नाही मारते.
उठा उठा. हो उठा बाजूला व्हा. काय? हो बाजूला व्हा तुम्ही. गाडीचा काम आहे.
आता जा
हो, माझी मग. हा हा हा, आले मालकी बाई आले तुमच्या.
आय आली.
होम मिनिस्टर आलेले आहेत. हो, बरे हो ना? थांबा थांबा जरा, थांबा थांबा.
तर फायनली आता आम्ही पोचलेलो आहे. सकाळी गेलेलो, सकाळी नाही सॉरी, संध्याकाळी चार पाच वाजता. आणि आमच्या घरी आमची लक्ष्मी आलेली आहे आणि आईची झालेली गाय आणि रात्रीचं झालेलं काळोख. वाया आई बघा काय फास्ट एकदम. विसरले मी, हातात आहे पिशवी. असंच आमच्या इथं आणतात दुसऱ्या गावातून, दुसऱ्या गावातून आणले.
इथं इथं लागला बस असा इथं उतरायचं. हा, असं हे सांग. थांबा तुम्ही. अगं इथे चांगला स्टेप लागेल. हो, इथं उतरतात ना, इथं जोरा उतरतात.
आहे पिशवी पकडशील काय ग? जड झाले.
हो, इथं बरोबर उतरतात.
आया
हॅलो, ओ मागे येऊ द्या,
बरं आली काय ग?
येऊ द्या, मागे येऊ द्या.
एक बैल आलाय बांधायचा नवा.
कसा?
बघा.
काय लोण पाय का काय देणार
हो
दोघी ना
इथं बोलता ना.
हा, अशी मार, हा अशी मार बाबू. इथं अशी येऊ दे. नाही नाही, काय नाही. इकडे इथं मार.
बरं बिरं नाही ना काय?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आहे तू पिश- पिशवी पकडू शकतेस का?
वाराशी तर आपले
हा झाली
नाही, लय जड आहे.
वाराशी तर.
ब आहे काय घेताय पिशवी? चाप्टर किती जड आहे पिशवी.
हा, येऊ द्या. नीट येऊ द्या, नीट येऊ द्या, थोडं येऊ द्या, थोडं येऊ द्या. हा, थांबा थांबा, इकडे येऊ. एक मिनिट, कुठं होतं? उतरतील.
उधर
थांबा.
आया घे ना बॅटरी, हाय इथे उजड.
काहीच मारा यायला.
हा तो तिथे हे होत झाले ना जरा.
गाडी स्लिप मारली लागले, माती भ्यायला लागले.
हा तेच
चालेल, सो येतील.
हा
थोडा येतील ती, हवा आरामशीर येतील.
येतील.
इथनं मला नाही पण मला
येईल येईल आरामशीर
अहो नाही आले तर मला सांगा, तुम्ही करा या.
नाही नाही तर इथे जे आहे काय
ही आहे तुला, आमच्याकडे हाय टॉर्च.
सुनील भाऊ येतील.
उडी मारून येतील, उडी मारून. हो
येतील.
बरं ठीक आहे, थांबा एक मिनिट.
पुढे घेऊन असं मारून दाखव अशी.
ये.
नाही भाऊ,
हा
हम्म.
पुढे घेऊन अशी फुलं मारू या असं नाही असं.
हा तेच मी बोलतोय हो.
हा
मागुडे हा थोडी पुढे घेऊन या साईडला मारा.
इकडे नाही का जागा?
नाही तिकडं नाही, तिकडं जास्त जागा चांगली आहे, पण ही होत इथं जरा उतराय चांगलं भेटेल.
नाही हे बघा इकडे चांगलं आहे मग. हे बघा फक्त ही दगड सांगतो मी तुम्हाला. दगड हा मी तेच ही दगड आहे ना ती सांगतो.
नाही ना, मी गाडी पुढे घेतो आणि
हा अशी मारा.
तू ना.
हो तेच मी बोलतो. हा तसे ती स्लिप मारली ना.
थांब, हे नाही येते.
तुम्ही ना बाबा इथंच उभे राहू नका, तुम्हाला तिथून दिसेल.
नाही
तुम्ही इथं उभं राहा बॅटरी वगैरे घेऊन. नाही गाडीला लागायची भीती वाटते ना दगड, म्हणून बरोबर आहे.
क्युटी.
थोडी बस. हा येऊ दे. हा, येऊ दे, येऊ द्या. आता मारा डायरेक्ट. येऊ द्या, मारा जागेवर, मारा मारा फुल मारा. येऊ द्या.
हळू गेले.
थोडी पुढे गेली, जाऊ द्या पुढे घ्या थोडी. बस मारा जागेवर आता. एका जागेवर मारा. हा येऊ द्या, मारा फुल फुल मारा. येऊ द्या आता बरोबर आहे. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. बघा येऊ द्या, थोडी येऊ द्या, थोडी येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. बस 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 ओके.
बस बस.
आता कसं आहे बिंदास हो, म्हणजे ही दगड बिगड लागली असते, भीती वाटते ना.
सोड.
ये चल. ये इकडे तो, ये इकडे, अरे इकडे ये, ये थांबा थांबा, ये तुम्ही थोडं थांबा, इकडे
कशी आहे ना ती लोंढाला तिला तिला नाही इकडे पाहिजे.
एक माझे माझे दे मोबाईल.
बरं आहे ना बाबा, बरं आहे आता.
गाय कशी आहे? गाय हो, गाय कशी आहे? गाय व्याली नाही का परत
नाही मिळाली ती काय मग
काय बोलतो काय मग तुम्ही आणणार होता मग दुसरी?
नाही मन नाही देत.
इकडं
मी गाय बघितली ह्याला अं, वरती वाडी वाड्याच्या वाडीला
कुठे?
हम्म.
देतो बोलले, नंतर आहे त्यांचं मन बदल
थांबा, बस झालं.
गाभण होती, गुंतली आहे काय मग?
नाही नाही झालं.
नाही, ह्याच्या वाटीवरती येते ती चरायला आमच्या इथेच असते.
हा थांबा थांबा थांबा, सोडू द्या.
अरे चिमणी
चले ये ये चल.
ये चल.
थांबा एक मिनिट. ही ही हिला येणार, हिला पहिले ये चल ये.
अरे, म्हणून इकडे घ्या.
अरे हो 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 हो, ते लो लोंढा आहे ना.
चला असं सोडा. लोंढा लोंढ्यामध्ये घेतो तुम्ही.
थांबा थांबा, लोंढा सोडू का?
हा सोडा, पळणार नाही ना?
काय आईला फुकट नाही पडणार, नाही पडणार, नाही बोलू पळाली ते एखाद्या.
कशा लोंढा बांधता?
थांब.
एकाच अशी का दुसरी अशी आहे?
ये चल ये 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 थांबा, ये इकडे मग ये चल ये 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 चल ये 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 चल ये.
सॉरी, ये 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 ये.
आता येईल पाठी. ये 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 ये, आता येईल. ये चल ये ये. लाईट बंद
गाडी आली का बाबा? नाही, एस टी आली,
हो आणा या इकडे. लाईट तुम्ही घ्या हिला. नाही तर थांबा,
एस टी आली रे मधीच.
तुम्ही द्या इकडे. तो लोंढा टाका, लोंढा ठेवा आता. मोबाईल द्या इकडे, आम्ही ते इकडे घेतो पटकन. द्या तुम्ही हातात बघा, चलो तुम्ही जाऊन या. या चले या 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 चल.
बाबा
नाही सोडा सोडा सोडा, नाही पडणार, नाही पडणार.
हा
ये माझी बॅटरी दे.
आहे बॅटरी.
ठीक आहे ठीक आहे, मोबाईलची बॅटरी पाहिजे.
ये ये
हां थांबा हे.
ये
बैल आलात म्हणजे बैल आला.
हां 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 ये चल. अरे मी समजतोय तो वाडा तिकडे तुमचा वाटतं.
हम्म.
ये चल ये. खायला बघते. चल ये ये ये.
चला.
माया पाठीवर आलो म्हणून बरं झालं आईला, नाही तर काय आहे. ये इकडे ये.
जशी जर भेटे.
आता चाय बी घरात घ्या चला.
हो, घरात जा येते तिथं.
घरात चला, चाय घ्या.
बैल एकच काय नाही?
नाही आलेच नाही दोन.
घरात म्हणजे चाय घ्या चला.
आणि ढोरं किती आहेत?
दोन कानोड आहेत, दोन
हा हा हा.
हो, माहिती आहे ते काय आता?
बैल आहेत.
मग हा एकाला बांधूनच ठेवता काय?
नाही, आता आला पाटलांच्या बरोबर घरा बरोबर.
नाही आला तो.
हो का?
आणि आपला एकच नाही आलाय.
आपल्या एक नारायणी कालवली नसती त्याची त्याची गावणी आली.
ये बडी इथे ये.
हो, बरं आहे.
गरीब आहेत का मारतं कशी?
नाही नाही मार.
नाही नाही, गरीब आहेत सगळे एकदम गरीब.
<laughs> ते आता खाना एकदा घालायची सुरुवात केली ना.
काय मारतील या गरीब आहेत.
मला बांधून देते ना?
हा,
ऐकलं नाही काय?
मला बांधून देते?
हो, आरामशीर.
हा, नाही इथं एक आलाय नाही.
मला बांधून देते काय?
जरा बांधाय, जरा बांधाय जरा आत्ताच. हे घे जरा, हे घे जरा, हे घे जरा, जरा.
नाही, बांधा बांधा बिंदास, काय नाही.
अहो नाही, जरा तुम्ही बिंदास बांधा, तिला बांधा, आताच बांधा. ये चल.
नाही नाही, मी सांगते.
नाही नाही, म्हणजे कसं नंतर घाबरायला नको.
मी पण मी म्हशीतली आहे. मी पण जन्म बापापासून म्हशीतली आहे.
हो नाही, बांधा बिंदास, असं काय नाही. हम्म.
<laughs>
मग,
असं काय नाही, बापापासून आहे.
ये आता निवांत बसते. त्यांना सोडल्या नाही ना संध्याकाळी आज सुनील, कारण का आज का नाही सोडल्या त्यांना?
हा.
अं, आम्हाला पाच वाजले, तुम्ही फोन केला तेव्हा.
हो हो.
तरी होती होती होती
हा, नम्म पेंडाला.
हम्म.
तयार आहेत मस्त. आता त्या चारायला लागल्या ना तेव्हापासून तयार झाले सुनील, आहे ना?
हो,
आमची तर तऱ्हा काय जुनी आहे, पण ते आता आता काय त्या चढून काय
तिला
लगेच नका सोडू, काही दिवस झाला.
नाही.
I battery,
दावा तिला असंच बांधता हे?
I battery आहे.
ते मग मी बघेन, असू दे.
हा, हो ना, ठीक आहे. हा
I
हं.
हा पण दावा.
बघ लावेन मग, असू दे आधी.
पेंड्या मिंड्या घालायचं आहे ना?
हम्म, ठीक आहे. हा पेंडा खातील आता.
खाते ना?
हा, ए- एकच आला, एक नाही आला अजून.
क्युटीज.
हो.
हो, होईल ना अजून हुस करतोय तो.
ये.
नाही, तो पण काही नाही, मी मानता त्याला.
ती नाही खायची पण हा ही मा- मस्त पेंडा खाईल. हे बघा, ये ये चला.
कसा म्हणला? त्याला मानता मी, बैलांना मानता.
कुठं पेंडा इथनंच खातील ना ते आता.
मला हातच नाही.
हाताखाली आहेत ना.
चला ये. हा, पण आमची अं, माणसं बैलांच्या नाही जवळ जायची.
नाही, नाही, हे बघा, मी बांधतो त्याला.
<laughs> हा हो, तेच बरोबर आहे. त्यांना कशी हे आहे ना,
दोन्ही बैलांना बांधता मी.
बस खातील आता ते.
मी ह्याला काय म्हणतो, पहिल्यापासून गरीब घर ना, लोकांना हाकून बोलव, हे बाबा बांधाय, हे बाबा बांधाय.
पाणी बिणी पाणी बिणी पाजलं त्यांना
हं.
ही गोष्ट खरी,
आता मगाशी.
हा,
चल.
आपल्याकडे झालं पाहिजे.
आपल्या झालं पाहिजे हो. आणू नको.
चल
मी बाबा या बाबाचं बांधायला असं नको.
खा पेंडा, निवांत बसा आता.
साक्षी, हो.
बाय.
हा, काय नाही, अजिबात नाही काय करणार, मारणार नाही, काय नाही.
Welcome welcome.
साक्षी.
हा.
चल.